Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Solapur राष्ट्रीय एकात्मता सर्वधर्म समभाव सामाजिक सलोखा शांतता समिती बैठक सोलापूर शहर एम आय डी सी पोलिस ठाणे मेरे हिंदू मुस्लिम एकता बांधवांनी शांततेत सण साजरे करावे असे आवाहन एम आय डी सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजन माने साहेब, पोलीस स्टेशन स्टाफ व शांतता कमिटी के पदाधिकारी शांतता कमिटी बैठकीत उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख.
समोर डॉक्युमेंट चल. हे आहे काय?
स्वामी बाबा म्हणतात.
चहा पिता काय? तुमच्या पोलीस.
गोवंशीय प्राण्याची वाहतूक होत असेल तर पोलिसांना नियोजन पक्षाला माहिती द्या. कोणतीही खाजगी व्यक्ती किंवा कोणतीही संघटना गोवंशीय जनावरांची वाहतूक होत असल्यास ते स्वतः वाहन अडवणार नाही, तर ते पोलिसांना माहिती देतील. स्वच्छतेचे पालन करून रोगराई दुर्गंधी पसरणार नाही याची दक्षता घ्यावी. ईद व आषाढी एकादशी दिवशी त्यामुळं मला वाटतं पंढरपूर, अकलूज, माळशिरस भागात दोन दिवस नंतर साजरे केले जातात. तो स्थानिक बिझनेस आहे, बिझनेसच्या शेवटी ते येतात. आपल्या सोलापूरला काही प्रदूषण वाढली किंवा हे नाही, पण आपल्यामुळं कोणाच्या भावना, एकमेकाच्यामुळे कोणाच्याही भावना दुखावल्या नाही याची आपण सगळ्यांना आपल्या प्रत्येकाने सांगतो, कारण तो एकटा ठरून जाणार आणि स्वभाव माझा आपल्या सगळ्याला लागणार. त्यासाठी प्रत्येकाने सावध राहून ही सगळ्यांना माहिती द्या, जेणेकरून एकमेकाच्या भावना दुखावल्या जाणार नाही आणि कुठलीही काहीही न होता आपला विभाग, आपला भाग कसा शांत राहील आणि त्या दृष्टीने आपलं जनजीवन कसं विस्कळीत होणार नाही, सगळ्यांनी शांतता कमिटीचं कर्तव्य आहे, त्यासाठी ही कमिटी आहे. आणि असं काय असेल तर तुम्ही आम्हाला माहिती देऊ शकता. त्यांचा अमृत बाबा अशी अशी मुलं जमायला लागली किंवा काय तर मदत आम्ही करतो असं त्या ठिकाणी. आणि हे फक्त एवढ्या पुरतंच न जाता हे नेहमीच राहिलं पाहिजे. नाहीतर आपण काय सण आला किंवा काय आले मिटिंग घेतो हे न घेता याच्या पुढं आपल्या मिटिंग नेहमी समजा आज या भागात झाली, त्या भागात झाली, परवा आम्ही गेल्या महिन्यात दोन तीन घेतले, ह्या महिन्यात पण घ्यायचा विचार आहे. पावसाळ्यात आपण कुठं एखादा समाज भवन वगैरे असेल अशा ठिकाणी घेऊ शकतो. पण एवढं तुमचं सहकार्य लाभायला तर आपलं पोलीस खूपच चांगलं काम करू शकेल आणि आपल्या भागात शांतता वसलेल. दोन्ही एकत्र सर आलेले आहेत, सर्वांनी व्यवस्थित.
शांततेचं आणि आपली जी शांतता कमिटी होती त्याला तुमचं सहकार्य, सगळ्यांचं सहकार्य आवश्यक असतं. कारण तुम्हीच सगळ्या लोकांत जाऊन आमच्यापेक्षा तुम्ही जास्त पोहोचू शकता आणि तुम्ही सगळ्या लोकांना सांगू शकता. त्या दृष्टीने आम्ही प्रशासकीय स्तरावर बऱ्याच मिटिंग घेतलेल्या आहेत. आज पण मी इथं स्वच्छता कमिटीचे वगैरे बोलवलेले होते, जेणेकरून आपल्या भागात स्वच्छता राहावी. आणि पावसामुळे आता बऱ्याच ठिकाणी थोडीशी घाण जास्त होते, त्याच्यामुळं त्या घाणीत कचरा पडू नये हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे नाही तर जास्तच रोगराई येऊ शकते. पाणी साठले, हे साठले, चलत चलत आपणच टाकतो कचरा. कारण बऱ्याच रस्त्यावरची घाण आपणच करतो. कारण आपली सगळ्यांची अपेक्षा असते महानगरपालिकेने करावं, महानगरपालिकेने करावं हे मान्य आहे, कारण आपण त्याला कर देतो, हे त्यांनी केलंच पाहिजे. पण त्यांचं पण काम आपण वाढवू नये, कारण महानगरपालिका करणार म्हणजे शेवटी पैसे आपल्यालाच पेड करावं लागतात. मला वाटतं सोलापूरमध्ये जरा जास्त इथं का टॅक्स? हा नाही नाही तो टॅक्स नाही असं म्हणजे जागेचा टॅक्स आहे ना,
म्हणजे ज्या गोष्टींचा आपला यूज होत नाही त्या गोष्टींचा आपण चार्ज भरतोय, याच्यामुळे आपण टॅक्स जास्त भरतो थोडक्यात सांगायचं.
नाही, थोडंसं असं या ठिकाणी हत्या करायची नाही हे आहेच, कोणत्याही प्रकारच्या कुर्बानी देणार नाही, सक्ती सक्त नोंद घ्यावी, स्पष्ट लिहिले आहे त्या ठिकाणी. आणि असं कुठं होत असेल तर प्रत्येकाने पोलिसांना माहिती द्यावी, स्वतःहून पुढे जाऊन गाड्या वगैरे अडवू नये, कारण बरेच अपघात वगैरे होतात. आणि शेवटी चोर हा चोरी करणार असतो, त्याला काय देणं घेणं नसतं, तो पळून जायचं असतं. आमच्या पोलिसवाल्यांचे पण बरेच ॲक्सिडेंट झालेले आपण बघितलेले असतात. तर तसं न करता तुम्हाला जी माहिती मिळते ती आम्हाला देत जावं. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ पोचू. आम्ही सगळी नाकाबंदी वगैरे लावलेली आहे, अजून लावतोच, गस्त वाढवलेली आहे आपल्या भागात. परत सोशल मीडियावर सगळ्यांनी सावधान राहावं. सोशल मीडियावरती सोशल मीडियावर कुठला जर मेसेज आला तर आजकाल बरेच मेसेज सोशल मीडियावर येतात, पण ते काही नालायक लोक असतात, ते पाठवत असतात. मग आपण तो पुढे न पाठवता एक तो डिलीट केला पाहिजे किंवा आम्हाला माहिती दिली पाहिजे, जेणेकरून तो तिथंच थांबला, आपल्यापासून पुढे गेला नाही, असं झालं पाहिजे. जर जास्त वेळा असेल तर आमच्याकडे तुम्ही माहिती वगैरे अमुक अमुकाने दरोडा असा आला, हे आला, तर कुणीही पाठवू नका, त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेतोय आपण, आणि सगळीकडेच घेतली जाते.
वाढदिवस, दादाचा वाढदिवस असतो, मग त्यांना किती वेळा सांगितलं तर ग्रुपमधून डिलीट करावं लागतं.
दोन दोन तीन तीन झाले असेल, त्यामध्ये कसं आता नवीन नवीन आले की नवीन ग्रुप आपण असं होत असेल, आपण हे पण बोलू. आता जी नवीन पोरं काही जुनी झाले की येणं होत नाही काय बऱ्याच जणांना, कारण तर नव्वद का काय तर सव्वा सदस्य ब्याऐंशी सदस्य आहे, सगळ्याला येणं होत नाही, आता कोणी राहिलं असेल किंवा इंटरेस्ट कमी होतो. तर नवीन काय असतात, नवीन पिढी, ती नवीन पिढीला पण संधी दिली पाहिजे. तर आपण ते पाठपुरावा करून ते आपण परवानगी घेऊन ते करू शकतो, जेणेकरून चांगली चांगली लोक पुढे येतील आणि माहिती देणारे लोक. आणि तुम्हाला जर महत्त्वाची माहिती असेल तर ह्यांचा फोन नंबर तुमच्याकडे आहेच, द्यायचा त्रास. तुम्ही तुम्हाला बोलू काय केलं नाही.
मेसेज टाकू दिला, मग फोन केला.
काय होतं साहेब, सगळ्यांना जर मुभा दिली ना, सकाळी सकाळी त्या group good morning, good night असे वैयक्तिक मेसेज पडतात, म्हणून ते ग्रुप ॲडमिन त्यावेळेस करतानाच हे केलं,
गुरु ते आम्ही तर आमच्या ग्रुपला सांगून सांगून थकतो. शेवटी मग त्याला आम्ही डिलीट करून टाकतो, तो बाजूला होतो.
ते लिमिटेड लोकांनाच ठेवलं.
त्यासाठी आम्ही माहितीचा ग्रुप केलेला आहे. ते ह्या ग्रुपमध्ये ही माहिती, या ग्रुपमध्ये ही माहिती, ग्रुप तर खूप झालेले आहेत तुमच्या. बहुतेक जण या ग्रुपमध्ये मी असतो म्हणता, तर बऱ्याचपैकी माहिती मला मिळते, तुम्हाला देतो.
नंबर या नंबर आमच्याकडे काय मोबाईल.
तर माहितीचा स्रोत तुम्ही आहात, तुमच्यावर काय माहिती आहे तर ठीक आहे, तुमचं काय पर्सनलला पण तुम्ही त्याला टाकू शकता, त्याचा अडचण नाही.
काय पण असू द्या, सांगतो तुम्हाला.
तुमचा नंबर द्या सगळ्यांना, म्हणजे कळेल की नंबर किती सांगा सगळ्यांना.
ते
कुठेही होणार नाही याची काळजी घ्या सर्वांनी.
पंच्याण्णव
पंचावन्न. बाकीचे चार ईदगाह आहे तिथं दरवेळेला तुमच्या वरच्या लेवलला सांगितलं पंचावन्न.
पंच्याण्णव बावन्न परत.
सार्वजनिक रस्त्यावर कुर्बानी दिलं तर सार्वजनिक रस्त्यावर कोणीही घाण करणार नाही. त्या लोकांना पण योग्य ठिकाणी जिथे जिथं आपण जे काय त्या ठिकाणी भरपूर घंटागाडी येऊन सकाळी सांगितले, भरपूर घंटागाडी झाली, त्यामुळे ते सुरू होऊन जाईल.
हे तुम्ही उशिरा आलो म्हणून पहिला मला परत
किंवा काही ठराविक ठिकाणी डबे ठेवलेले असतील त्या त्या रस्त्यावर
हा पंधरा मेंबर हे बा मेंबर.
हे फक्त सगळ्यांना. येत्या रविवारी दहा तारखेला बकरी ईद मुस्लिम बांधवांचा व आषाढी एकादशी हा वारकरी संप्रदायाचा सण मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. आणि गेल्या दोन वर्षे कोरोनामुळे दोन्ही उत्सव सार्वजनिकरित्या जनतेला साजरे करता आलेले नव्हते आणि यावेळेस कोरोनानंतर पहिल्यांदाच आपण स उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होणार, सार्वजनिकपणे साजरे होणार आहे. त्यासाठी सोलापूर शहरातील M I D C police station तर्फे मी आपणाला विनंती करतो की सर्वांनी एकमेकांच्या भावना दुखावणार नाहीत या दृष्टीने सण साजरे साजरे करावेत, आनंदात साजरे करावेत. सोशल मीडियावर ज्या काय बातम्या येतील किंवा काय पोस्ट येतील त्याचा पुढे प्रचार न करता त्या चुकीच्या असतील तर त्याची माहिती तात्काळ पोलीस स्टेशनला द्यावी किंवा अनावश्यक पोस्ट डिलीट करून टाकावे, जेणेकरून त्याचा पुढे प्रचार होणार नाही आणि कोणाकडून आली याची माहिती दिली तर पोलीस त्याच्यावर तात्काळ कारवाई करतील. तसेच बकरी ईद निमित्त जे काही कुर्बानी दिली जाते त्यासाठी कुठेही सार्वजनिक ठिकाणी असे करू नये, सार्वजनिक ठिकाणी घाण टाकू नये. ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका व्यवस्था करणार आहे त्या त्या ठिकाणी सर्व सुरळीतपणे करून घ्यावे आणि दोन्ही सण हिंदू बांधव, मुस्लिम बांधव यांनी आनंदात साजरे करावे. पोलीस प्रशासन आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावत आहोत. आणि कुठे काय घडले घटना घडत असेल किंवा काही आवश्यक वाटत असेल तर जनतेने पोलीस स्टेशनला फोन करून माहिती द्यावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.